सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी गुरुवारी कणकवली शहरामधील बाजारपेठेत सुरू असलेल्या एका मटका अड्ड्यावरती अचानक धाड टाकत मोठी कारवाई केली. घेवारी नावाच्या व्यक्तीचा हा मटक्याचा अड्डा सुरू होता. त्याच्यावरती अचानक धाड टाकल्यामुळे सर्वांची चांगलीच तारांबळ उडाली. या धाडीमध्ये 9 ते 10 जण मटका खेळत असताना रंगेहात सापडले. त्यांच्यासह मुख्य आरोपी घेवारीला देखील आता ताब्यात घेण्यात आले. विशेष म्हणजे ह्या कारवाईबाबत पोलिसांना कोणतीच पूर्वकल्पना नव्हती. नितेश राणेंच्या धाडीनंतर कणकवली पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि पोलिसांनी पुढील कारवाई सुरू केली. पालकमंत्री पदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर नितेश राणे यांनी यावेळेला पहिलीच धडक कारवाई केल्याचं आता बोललं जात आहे. नितेश राणे यावेळेला अतिशय आक्रमक असल्याचं देखील समोर आलं. त्यांनी पोलिसांना देखील चांगलेच खडेबोल सुनावलेत. तर ह्या धाडीमध्ये तब्बल 3 लाख रुपयांपेक्षा अधिकची रक्कम जप्त झाल्याचं देखील आता सांगितलं जात आहे.
आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी 4 वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहेत, कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या PI ला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. केबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता, मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग?